तुमच्या घरी एखादं स्वेटर पडून आहे का किंवा एखादं ब्लँकेट जे वापरत नाही, वापरलं जात नाही, तर लक्षात ठेवा, ते कुणाच्या तरी थंडीत ऊब देऊ शकतं. माणुसकीची भिंत पांघरून मायाचं हा उपक्रम नाहीये, ही आहे माणुसकीची क्रांती. चला देऊया थोडी मदत आणि जगूया थोडं माणुसकीने. माणुसकीची भिंत संकल्प पांघरून मायाचं या संकल्पनामध्ये व्यावसायिकांनी कसं सहभागी व्हावं आणि लोकांना मदत करावी कशी, हे तुम्ही कसं सांगणार?
ओके. आमचे मित्र मिस्टर पुंडलिक लोकरे मागील नऊ वर्षापासून ही माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवत आहेत आणि हा उपक्रम त्यांचा खूपच चांगला आहे की समाजाकडून आपल्याला जे काही चांगलं मिळालं आहे आणि ते व्यावसायिक आहेत आणि चांगला व्यवसाय करून जर आपल्या समाजाला आपण चांगलं काही द्यायचं आहे, ही त्यांची भावना खूपच आम्हाला भावली. म्हणून आम्ही बी एस एस फाउंडेशनचे त्यांचे सगळे मित्र, आमचे ट्रस्टी मेंबर श्री दत्ता अदाते आणि आम्ही ह्या उपक्रमाला दत्ता अदाते यांनी स्वतःहून शंभर ब्लँकेट्स दिलेत. जसं त्यांचं यावर्षीचं जे हे होतं की मा मा मायेचं पांघरूण, तर जे आता द दिवाळीनंतर थंडी वगैरे येणार आहे तर त्या मंडळींना, लोक जे रस्त्यावर झोपत आहेत त्यांना हे नेऊन देणार आहेत. तर हा उपक्रम खरंच खूप छान आहे. मागची नऊ वर्ष हे सतत करणं आणि यामागे त्यांच्या टीमचं खूप मोठं कार्य दिसतं आहे, कारण फक्त इथे उभं राहणं हा त्यांचा हे नाही आहे, तर त्याच्या पाठीमागे त्यांची टीम जे जोरदार काम करते आहे त्याला आमच्या बी एस एस परिवारातर्फे पुंडलिक लोकरे यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
अ, यावर्षी पूरग्रस्त भागांमध्ये मदत करणं गरजेचं आहे का?
हा फारच गरजेचं आहे, कारण पूरग्रस्त जे असतात तर त्यांना स्वतःला म्हणजे स्वतःचं जे म्हणजे घरदार वगैरे सगळं ते त्यांचं फुकट गेलेलं असतं, त्यांची पिकअप फुकट गेलेले असतात, तर त्यांना मदतीची सगळ्यात जास्त गरज आहे, कारण ते काहीच करू शकत नाही आता. म्हणजे त्यामुळे सगळ्यांनी त्यांना मदत केली पाहिजे आणि व्यावसायिकांनी जास्त पुढे यायला पाहिजे, कारण व्यावसायिक म्हटलं ना की त्याचा तो गुणच असतो, कारण तो बरेचसे फॅमिली सांभाळतो, कारण बऱ्याच लोकांना तो व्यवसाय देतो, बऱ्याच लोकांना जॉब देतो, तर त्या माध्यमातून तो व्यवसाय करत असतो. तर त्याचा तो म्हणजे इंटरनल त्याचा ते गुणधर्म आहे, तर त्या लोकांनी जास्तीत जास्त पुढे आलं तर मला वाटतं चांगल्या पद्धतीने मदत त्यांना होऊ शकेल.
कारण पुंडलिक ही व हे जे काही उपक्रम आहे माणुसकीची भिंत हा जवळपास नऊ वर्ष करतो आहे आणि पुंडलिकला जितकं आम्ही जाणतो तर पुंडलिक समाजासाठी सतत कार्यरत असतो. म्हणजे कधी कोणाला मदत लागली तर उत्स्फूर्तपणे सगळ्यात पुढे पुंडलिकच, म्हणजे ॲज is as if आमचा तो लीडरच आहे. तर आम्ही तीच अपेक्षा करतो की पुंडलिकने हे चांगलं काम समाजाच्या मग तळागाळातल्या लोकांना आणि मदतीचा हात देणं हे सतत काम करत राहावं आणि अशीच सेवा करत राहावी लोकांची. Thank you.
Manuskichi Bhint दोन हजार पंचवीस संकल्प पांघरून मायाचा, या संकल्पनेबद्दल तुमचं मत काय?
खूप छान पद्धतीने मायाचं पांघरूणमध्ये तुम्ही अ, संकल्प केलेला आहे. गरीब हा शब्द हा चुकीचा शब्द आहे, त्याच्यासाठी आपण जे आपण देऊ शकतो ते अ, महत्त्वाचं म्हणजे एवढ्या समाजाने आपल्याला दिलेले देण ती आपण थोडी तरी त्या लोकांना देणं गरजेचं आहे, जे अ, नाही घेऊ शकत आहे, ज्यांना खरंच खूप गरजेवंत आहेत. तुम्ही बघू शकता बरेच लोक येतात, ते कोणते पण असो, मोठे असो लहान असो, पण छान पद्धतीने उपक्रम केलेला आहे. खूप सुंदर अ, सरांनी केलेला आहे.
स्पेसि म्हणजे स्पेसिफिकली लाईक हे गर गरिबांसाठी नाही आहे तर गरजूवंतासाठी आहे. ही जी संकल्पना आहे ती खूप सुंदर आहे की बाबा ज्याला गरज आहे त्यांच्यासाठी हा संकल्पना आहे.
गरजवंतासाठी
आपण ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीच्या आपण काहीतरी देणे लागतो, तर प्रत्येकाने याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे. प्रत्येकाने याच्यामध्ये तुमच्याकडे जे काही असेल, आपण घरामध्ये ठेवून ठेवून लिटरली कधी कधी आपल्याला त्या वस्तू फेकून द्यावे लागतात, त्या खराब होऊन जातात. सो बेटर आहे. आता माझ्याच केसमध्ये माझ्या बेबीचे एवढे सगळे क्लोथ्स होते तर मी तिला एकदा एकदा पण नव्हते घातलेले, पण ते तशीच्या तसेच होते घरामध्ये. पण म्हणजे असं काहीतरी मी शोधतच होती आणि ते मला इथे दिसलं.
एक प्लॅटफॉर्म हा मिळाला आहे.
असं
पुंडलिक सरांनी खरंच खूप छान हा प्लॅटफॉर्म उभारला आहे, जेणेकरून गरजवंत काय कोणी पण असो, आपल्या पद्धतीने तुम्ही देण द्या आणि गुड लक घेऊन जावा, कारण जेवढं आपण देतो त्यापेक्षा देव आपल्याला बघतो, तो छान पद्धतीने आपल्याला गुड लक देतो. खूप खूप धन्यवाद तुमचं मनापासून, जे आम्हाला सुद्धा एक वेळ चान्स मिळाला की आम्ही सुद्धा थोडंसं तरी काय ना कॉन्ट्रीब्यूट करायचं आम्हाला संधी मिळाल्याबद्दल धन्यवाद.
त्याच्यामध्ये काही कॉन्ट्रीब्यूट
अजून अ, माणुसकीची भिंत तुमच्यासाठी काय आहे?
माणुसकीची भिंत म्हणाल तर तुम्ही it's like तुम्ही माणसाला मदत करा, माणसाला एक चांगला सहारा द्या, गरजूवंताला सहारा द्या, ती आहे माणुसकीची भिंत.
माणूस खाली पड माणूस खाली पडतोय म्हणून त्याला अजून पाडू नका, त्याच्यामुळे त्याला अजून अपग्रेड करा.
पाडू नका.
ही माणुसकी भिंतीचं नवीन संकल्पना तुम्ही पण लक्षात ठेवा, जेणेकरून आपल्या आणि आपल्याबरोबर इतरांचं पण भलं होईल, हे करा.
अ, माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस संकल्प पांघरून मायाचा. माणुसकीची भिंत ही असं व्यक्तिमत्व आहे जिथे तुम्हाला सर्व पक्ष एकत्रित दिसतील. सर्व कुणी वर नाही कुणी खाली नाही, सगळे सामान्य, सगळे एक सोबत दिसतील तुम्हाला. इथे हर एक प्रकाराचे, हर एक पक्षातले सगळे लोक आलेले आहेत, सगळे इथे आहेत उपस्थित. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ माणुसकीच्या भिंतीबद्दल त्यांचे काय मत. माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस संकल्प पांघरून मायाचा, या संकल्पनेबद्दल तुमचं मत काय आहे आणि या संकल्पना कशी इतरांपर्यंत पोहोचावी ह्याबद्दल तुम्ही दोन बोला.
नमस्कार, मी आरती पुगावकर खुळे, भारतीय जनता पार्टीची नामजोशी मार्ग मंडळाची अध्यक्ष आहे आणि सर्वप्रथम मी पुंडलिक लोकरे भाऊ यांचं खूप खूप अभिनंदन करते की आपल्या या लोअर परळ आणि सातरस्ता परिसर जो आहे इथे हा भाग असा आहे की इथे लोक कामानिमित्त बाहेर गावाहून कुठून कुठून येतात, त्यांची राहण्याची किंवा बाकी सगळ्याच सोयी ज्या आहेत ते कसे राहतात ते आपण जवळून पाहिलं आहे आणि त्या परिस्थितीमध्ये माणुसकीची भिंत ही नक्कीच त्यांना आधार देणारी ठरणार आहे आणि नऊ वर्षापासून पुंडलिकदादा हे काम करतायत, त्याच्यासाठी मी खरंच त्यांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
हे असे उपक्रम इतर शहरातही राबवले जावे का, असं तुमचं काय मत आहे?
नमस्कार, मी संदीप मोरबाळे, मनसे शाखा सचिव, विभाग क्रमांक एकशे नव्याण्णव. खरं तर सर्वात प्रथम सुनील शिंदे ट्रस्ट आणि साऊथ मुंबई चॅनल यांचे सर्व सर्व सन्माननीय पुंडलिक भाऊ लोकरे यांना मी अभिनंदन करतो, कारण इतका सुंदर उपक्रम गेली आठ नऊ वर्ष त्या विभागामध्ये राबवत आहेत. खरं तर एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आणि मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, ही समाजाप्रती असणारी त्यांची तळमळ. आणि आज खरं तर मला त्यांचा आभार अभिनंदन एवढ्यासाठी करावंसं वाटेल की नुकत्याच गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी मराठवाड्यामध्ये पावसाच्या पा पुराने जो हाहाकार माजवला, अखंड महाराष्ट्रामधून मुदती मदतीचा हात प्रत्येकाने पुढे केला आणि त्याच कुठेतरी त्याचा औचित्य साधून सालाबादप्रमाणे जे दरवर्षी काम करतात त्या पुराचा औचित्य साधून या ठिकाणी त्यांनी हा अतिशय उप उपक्रम घेतला आहे. खरं तर आपण विचारलं की हा उपक्रम इतर ठिकाणी तर केला पाहिजे का? माझी पुंडलिक लोकरे साहेबांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी तुमचं प्रस्थ असेल, ज्या ज्या ठिकाणी तुमचा परिचय असेल, ज्या ज्या ठिकाणी तुमची ओळख असेल, असा हा समाजाप्रती असणारा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. कारण समाजाचे आपण देणेकरी आहोत, समाज जर आपला आहे. आज इतकं सुंदर लोकं या ठिकाणी येतात, अनेक ठिकाणी कपडे असतील, कोणत्या वस्तू असतील, कोणत्याही स्वरूपामध्ये मदत करत असतील, एक तळमळीनं करणारा माणूस की ज्याच्यापाठी हा समाज उभा राहतोय. आज आम्ही या ठिकाणी पक्ष म्हणून जरी आलो असले तरी सर्वात पहिलं आमचं नातं हे समाजाशी जोडलेलं आहे, त्यांची नाळ ही समाजाशी जोडलेली आहे. राजकीय माझी एक विनंती आहे की या ठिकाणी राजकीय म्हणून आम्ही जरी आलो असलो तरी आजचा हा कार्यक्रम राजकीय न पाहता सामाजिक भावनेने, सामाजिक तुलनेने पाहावा. कारण पुंडलिक लोकरे म्हटलं की व्यक्तिमत्व असं आहे की कोणता ना कोणता तरी लेबल कोणी ना कोणीतरी लावला जातो. परंतु माझी लोकरे साहेबांना विनंती आहे की शिवाजी पार्कामध्ये सुद्धा आत्ता तो कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून चालू आहे, परंतु त्यांच्या समोर एक प्रश्न काही वेळा पडत असेल किंवा पडलाही असेल की माणुसकी नावाची ही भिंत मी करत असताना प्रत्येक वेळी पुढाकार कोणी घ्यायचा, तर मला वाटतं त्याच्यासाठी आम्ही समाजाची बांधिलकी आहोत, आम्ही समाजाची लोकं आहोत, जी समाजाप्रती करण्यासाठी आमची जी भावना आहे आम्ही त्यासाठी पुढाकार घेऊ. ज्या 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 वेळेला समाजासाठी करत असताना समाज म्हणून जर कुठे उभा राहायचं असेल तर आम्ही उभा राहतो. आणि माझी एक विनंती आहे की गुलाबाच्या टोकापासून पुंडलिक लोकरे साहेबांनी हा कार्यक्रम घ्यावा आणि त्यासाठी आम्हीसुद्धा मदतीसाठी तत्पर आहोत. कारण जर समाज जगला तर आमचे पक्ष जगतील आणि पक्ष जगला तर लोकं राहतील, अशी या भावना आहे. आणि मी पुन्हा एकदा माणुसकीची भिंत या सर्व कार्यकर्ते असतील, जे कोण सामाजिक सेवक असतील, यांना मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि अखंड महाराष्ट्रभर नक्कीच ह्या वर्षी या ठिकाणी आम्ही बोललो तर पुढील वर्षाचा कार्यक्रम निश्चित मुंबईमध्ये जास्तीत जास्त ठिकाणी घेतला जाईल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजातील सक्षम लोकांनी ह्यात कसं सहभागी व्हावं आणि तुमचे काय मत आहे त्याच्यावर?
आज आपण वरळी विधानसभेमध्ये ज्या ठिकाणी गिरणी कामगारांचा हा परिसर असून या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक राहतात, कामानिमित्त बाहेरगावून वगैरे लोक येतात आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम म्हणजे एक माणुसकीची भिंत जो उभी केली आहे, पुंडलिक लोकरे साहेब व त्यांच्या सर्व सहकार्यांनी ह्या नऊ वर्षाचा उपक्रम राबवतात. माणुसकीच्या भिंतीच्या माध्यमातून आपण अन्न, वस्त्र, निवारा जसं आपल्याला गरजू वस्तू आहेत, वस्त्रे माणसाला लाग लागतंच. ज्या आपण या मुंबई शहरामध्ये अनेक लोक न वापरलेले कपडे वगैरे असतात, वस्तू असतात, वर्षानुवर्ष ते आपल्या घरी धूळ खात पडतात. जर आपण गरजू लोकांना ह्या वस्तू जर आपण इथं ठेवल्या तर त्यांना त्याचा लाभ घेता येईल व त्यातून एक सामाजिक उपक्रम चांगला राबवता येईल. ही त्यांची संकल्पना ह्या समाजाच्या हेतूने खूप चांगली आहे. असंच त्यांनी त्या नवीन नवीन काही संकल्पना असतील माणसाच्या भिंतीतून त्या मुंबई शहरामध्ये अनेक ठिकाणी त्याचा उपक्रम राबवावे. आमच्यासारखे सर्व पक्षातील कार्यकर्ते त्यांना आम्ही सहकार्याने भावनेतून आम्ही त्यांना मदत करू. त्यांच्या या उपक्रमाला आमच्या सर्व पक्षाच्या वतीने शुभेच्छा आणि एक चांगला मित्र म्हणून तुझ्या कार्यक्र कार्यक्रमाला आमचा सलाम.
अ, समाजातील सर्व लोकांनी दानधर्म व समाजसेवा करावं का करावं का? काय तुमचं मत?
नमस्कार, मी निलेश कृष्णा मानकर, वरळी विधानसभा नामजोशी मार्ग मंडळ महामंत्री. माझं एवढंच म्हणणं आहे की हा उपक्रम प्रत्येक घरात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक विभागात राबवला जावा आणि ह्या संकल्पनेमागे जे पुंडलिक लोकरे साहेबांनी जे महत्त्वाचं काम केलं आहे त्याबद्दल मी त्यांना सॅल्यूटच मारतो. कारण अशी संकल्पना सुचणे हा पण एक समाजात नव नवीन विचार आहे. ज्या गिरणी कामगारांच्या आणि या कामगार वस्तीत ही संकल्पना त्यांनी मांडलेली आहे आणि त्यांना जो प्रतिसाद आम्ही गेले पाच वर्ष पाच दिवस बघतोय तो प्रतिसाद दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. मी आठ ते नऊ वर्ष म्हणजे मी स्वतः तीन वर्ष या उपक्रमाला सातत्याने भेट देतोय आणि मला त्यांचा अभिमान वाटतो की असा सुज्ञ उपक्रम हा त्यांनी राबवलेला आहे आणि एक समाजाने एक दिशा द्यायचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. माझं असं म्हणणं आहे की पुंडलिक लोकरेंनी असे हे कार्यक्रम हे प्रत्येक विभागात राबवणं ही काळाची गरज आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व पक्ष त्यांचे कार्यकर्ते मित्र आम्ही ठामपणे उभे आहोत, एवढंच मी तुम्हाला बोलू इच्छितो. आणि तीन दिवस येत्या तीन दिवस हा उपक्रम राबवणार आहे. मी विभागातल्या सर्व जनतेला आणि तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही या सुज्ञ उपक्रमाला उपस्थित राहा. तुमचे जे जुने कपडे असतील आज तुम्ही बघू शकता त्या गोरगरिबांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा आनंदच आम्हाला पाहिजे आणि त्या आनंदाला उपकृत असं ते काम करतायत पुंडलिक लोकरे. मी त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि आभार प्रकट करतो.
समाजातील तरुण युगाला, तरुण वर्गाला तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी पुंडलिक लोकरे भाऊ तसेच आपल्या चॅनलचं आभार आणि अभिनंदन करतो की या स्तुत्य उपक्रमासाठी एकतर भाऊनी संयोजक म्हणून, आयोजक म्हणून जी उपस्थिती म्हणजे जी म हे केलेली आहे, मदत केलेली आहे माणुसकीची भिंत या नात्याने. आपणास आठवत असेल दोन हजार एकोणीसला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली येथे आता असाच महापूर आला होता. तर त्यावेळेला आम्ही मा माझ्याबरोबर अनेक व्हॉलेंटियर्स तिथे कपडे, नंतर जी वा भे ज्यांची भांडी वगैरे घराच्या घरं वाहून गेली त तशीच पद तशीच मदत लोकरे भाऊंच्या माध्यमातून इथे होत आहे. लोकरे भाऊंना मी ही सुद्धा विनंती करेन की अशाच माध्यमातून आपण जे जे उपक्रम राबवाल ते आम्ही पक्षविरहित राहून एक विभागातले तुमचे साथीदार म्हणून आम्ही सदैव खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्यासोबत उभे राहू. अशा जिथे जिथे महापूर येतील किंवा जिथे ज्या ज्या प्रकारचे कष्ट आम्हाला घ्यायला लाग लागतील समाजासाठी त्या त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आणि तसंच पक्षविरहित मित्र म्हणून आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि त्यांच्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देईन. तसंच युवा वर्गाला मी निश्चित हे सांगेन की ज्याप्रमाणे आपण कॉम्प्युटराईज याच्यामध्ये जे कामं करतो त्याप्रमाणे जसं आमचे मित्र मनसेचे यांनी सांगितलं की आपण समाजाचं देणं लागतो, ज्या समाजामध्ये आपला जन्म झाला आहे प्रथमतः आपण त्या समाजाचं देणं लागतो, ते समाजाचे पांग फेडल्यानंतर आपलं आयुष्यसुद्धा आपल्याला जगता येईल. तर त्या पद्धतीने नवीन युवा वर्गाने त्याचा निश्चित विचार करावा आणि पुंडलिक लोकरे भाऊंसारखे जे जे दाते आहेत त्या दात्यांचे हात बळकट करायला मदत करावी. धन्यवाद.
आज जर आपण बघत असेल इथं माणुसकीची भिंत जो कार्यक्रम राबवलेला आहे पुंडलिक लोकरे व त्यांच्या पूर्ण टीमने, त्यामध्ये अनेक लोक आपल्याला सहभाग करताना दिसत आहेत. आपण येता जाता जर बघितलं आजच्या घडीला तर प्रत्येकाला सगळं शक्य नाही आहे घेणाऱ्यांना, पण जे काही आज लोक येतात, घेतात, जातात, त्यांच्या जाताना जी मुलं लोकं घेऊन जातात आणि देऊन जातात, देणाऱ्याच्या पण तोंडावर थोडंसं स्मित हास्य आहे आणि घेणाऱ्याच्या पण तोंडावर थोडंसं स्मित हास्य आहे. आणि हा हास्यामागे किंवा आपण जो काय तो खुललेला चेहरा बघतो ह्याच्या पाठीकडे पूर्ण आणि पूर्ण जी काही माणुसकीची भिंत तुम्ही नऊ वर्ष चालू केला आहे आणि त्या पूर्ण टीमचं आणि सर्वे सर्व असणारे पुंडलिक लोकरे साहेबांचं हे इथं महत्त्व आहे. आणि ह्या लोकांना जे काय ते पुरवतात, आज आपल्याकडे घेणारे पण भरपूर आहेत, देणारे पण भरपूर आहेत, पण त्यांच्यामध्ये त्यांच्यापर्यंत पोचणार पोचण्यासाठी जे काही एक माध्यम त्यांनी नऊ वर्षापूर्वी चालू केलं, नऊ वर्षापूर्वी कुठलीही संस्था चालवत असते वेळी आपण चालवू शकतोय किंवा सुरुवात करू शकतोय, पण ती तेवढी कंटिन्युटी ठेवणे दरवर्षी ती ती महत्त्वाची असते आणि ती लोकरेंनी जी चालू केलेली आहे त्यासाठी आमचा सलाम असेल. मी माझ्या पक्षाच्या वतीने किंवा शिवशिव प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी असंच हे कार्य कंटिन्यू चालू ठेवावं. त्यांच्या जोपर्यंत आहे त्यांनी आम्हाला जी काही जबाबदारी देतील ती जबाबदारी पार पाडू. आमचं कर्तव्य आणि आम्ही जबाबदारी म्हणून आम्ही आम्ही जबाबदारी ती स्वीकारू आणि त्यांच्यासोबत कायम राहू. त्यांच्यासाठी ह्या उपक्रमासाठी आमच्या पूर्ण परिवाराकडून शुभेच्छा असतील आणि त्यांना हा कार्यक्रम कंटिन्युटी करण्यासाठी अनेक वर्षे ही बुद्धी देवो आणि त्यांच्याकडून हे सत्कार्य व्हावं एवढीच आम्ही आई अंबाबाईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
अ, सगळ्यांनी आता भरभरून सांगतायत. प्रश्न असा आहे की प्रत्येक व्यासपीठावर वेगवेगळी मंडळांमध्ये म्हणजे वेगळे राजकीय पक्ष येतात. इथं मला सगळे मित्र आले, निलेश दादा आला, संजय दादा आले, आरतीताई आल्या, अशा सगळेजण आपले सगळे मग संदीप एवढा आमचा सगळ्यांमध्ये बरेचसे चर्चा होत असतात, पण अशा व्यासपीठावर ती लोकं येऊ शकतात का? तर असं दिसतं की ह्या अशा व्यासपीठावर आपण एकत्र आणू शकतो की जिथे समाजाशी आपण कनेक्ट होतो आणि एवढे सगळेजण आले आणि एका व्यासपीठावर उभे राहिले, हे माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. धन्यवाद.
माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस संकल्प पांघरून मायाचा या उपक्रमाबद्दल तुमचे मत काय आणि या उपक्रमाशी कसे जोडले गेलात ते सुद्धा सांगा.
अ, नमस्कार, अ, मी विभागीय अग्निशमन अधिकारी एकनाथ माटले. माणुसकीची भिंत या शब्दामध्येच आपल्याला सर्व काही कळून येतं की आज आपण बघतो आहे देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जाती धर्मामध्ये, त्याच्यानंतर गरीब श्रीमंत यांच्यामध्ये भिंती तयार करण्याचं काम चालू आहे. परंतु ही माणुसकीची जी भिंत आहे ही वेगळ्या प्रकारची भिंत आहे. ही गरीब श्रीमंत धर्म जाती भेद यांच्या पलीकडे जाऊन माणुसकी हा एकच धर्म पाळण्यासाठी ही संकल्पना पुंडलिक लोकरेजी आणि आधार फाउंडेशनचे महेश चव्हाणजी यांच्या संकल्पनेतून सन दोन हजार सोळापासून सातत्याने दरवर्षी चालू आहे. आणि मी ह्या मोह तुमच्या या मोहिमेचा भाग गेली तीन चार वर्ष मी याच्यामध्ये आपलं योगदान देत आहे. कारण ही संकल्पनाच अशी आहे की कुणालाही यामध्ये सहभागी व्हावेसे वाटेल, कारण प्रत्येकाला दुसऱ्याला मदत करायची आपे आवड असते किंवा मनातून इच्छा असते, परंतु त्याला त्या ठिकाणी प स्वतः जाता येत नाही, म्हणजे पोचता येत नाही. परंतु हे आपलं माध्यम जे आहे त्या माध्यमातून ज्यांना कोणाला मदत करायची इच्छा आहे त्यांना त्या मद लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत पोचू शकतो. आता याच्यामध्ये म्हटलं आहे की तुम्ही देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि <clears throat> घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. तर याच्यामध्ये असंच म्हटलं की जी गरजू व्यक्ती आहे ती तुमच्याकडून घेते आहे, परंतु एक वेळ अशी आहे की ती गरजू व्यक्ती तुम्हाला देईलसुद्धा, अशी त्याची तेवढी त्याची क्षमता निर्माण होईल. तर ही जी संकल्पना आहे ती खूपच छान आहे. आणि याच्यामध्ये गरजू लोकांना आपण बघतो की कुठलेही म्हणजे लाज न बाळगता किंवा कुठल्याही प्रकारची मान अपमान न करता तो येऊ श येऊन त्याला जे गोष्ट हवी आहे ती तो व्यवस्थित बघून त्याच्या आवडीनुसार तो घेऊ शकतो. इतर ठिकाणी तुम्हाला ते दुसऱ्या मदतीवरती अवलंबून राहतो की ते दुसरे लोक जे मदत देतील तीच तुम्हाला घ्यावी लागते. परंतु इथे आपण बघितलं की बरेचसे लोक येत आहेत, त्यांना जे आवडतील, त्यांना जे योग्य म्हणजे प बसतील, मापामध्ये ब बसतील असे कपडे घेऊन जात आहेत. आणि ही जी संकल्पना जी आहे ती खूपच उत्कृष्ट आहे. आणि मगाशी पुंडलिक लोकरेजी आणि महेश चव्हाणजी यांचा मनोदय आहे की अशा या भिं माणुसकीच्या भिंती या संपूर्ण वेगवेगळ्या ठि आणखीन ठिकाणी जे त्यांचं शिवाजी पार्क येथे सुद्धा चालू आहे आणि मुंबईमध्ये आणखीन ठिकाणी अशा तयार व्हाव्यात अशी त्यांची इच्छा आहे. तर आपण सर्व लोकांनी त्यांच्या या मोहिमेमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि त्यांना ही जी संकल्पना आहे ती चांगल्या प्रकारे तडीस जाईल असे या दृष्टीने आपण प्रयत्न करायला हवे.
अ, तुमच्या मते माणुसकीची भिंत म्हणजे काय?
आता सरांनी म्हटलंच माणुसकीची भिंत ह्या सँक्शन करते किंवा माणुसकीची भिंत काय, आणि आज सरांच्यासारखे लोक, आज मी लोकरे साहेबांचा आभार मानतो की एवढ्या मोठ्या शहरात इतक्या प्रमाणामध्ये एवढ्या लोकांच्या सगळ्यांच्या गरजा भागवण्याचा एक प्लॅटफॉर्म सरांनी तयार केला आहे. आणि अशी माणसं या ठिकाणी असणं आणि हे लोकांपर्यंत पोहोचवणं यासारखं दुसरी मोठी गोष्ट कुठली होऊ शकत नाही. मी सरांना धन्यवाद देतो की आपण ज्या पद्धतीने असं सगळीकडे सुद्धा आता सरांचं मगाशी बोलणं झालं की आणि कुठं जर कोण करत असेल त्याला आपण सपोर्ट करूया, पण ज्या ज्या ठिकाणी अशा माणुसकीच्या भिंती उभारल्या पाहिजेत अशा सरांच्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो. आणि मला स माटले साहेबांच्या माध्यमातून इथं येण्याचा योग मिळाला आणि एक चांगली गोष्ट मला पाहायला मिळाली. मी सर्वांना धन्यवाद देतो की ही माणुसकीची भिंत या मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातसुद्धा अशा भिंती उभारल्या पाहिजेत. मी सरांना इच्छा व्यक्त करतो की आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा माणुसकीच्या भिंती उभाराव्यात, त्यासाठी ज्या काही मदत लागतील त्या करायला आपण सर्वजण तयार राहू. मी पुन्हा एकदा तुम्हाला या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
लोक लोकरे सर आणि त्यांच्या माध्यमातून सुरू झालेला हा माणुसकीची भिंत नावाचा उपक्रम. या उपक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की गरीब श्रीमंताची दरी कमी करण्याचं काम या उपक्रमाने केलेलं आहे. आणि इथं आल्यानंतर असं बघायला मिळालं की आपण एका रेषेवर येत आहोत तर सर्व गरीब लोकांना याचा फायदा होतो आहे आणि श्रीमंतांनासुद्धा आपल्याकडून दानत करण्याची संधी मिळते. त्याबद्दल या सर्व टीमचं आणि सर्वांचंच मनापासून धन्यवाद, आभार.
माणुसकीची भिंत दोन हजार पंचवीस संकल्प पांघरून मायाचा, असे उपक्रम तुम्हाला काय वाटतं, सर्व लोकांनी, समाजातील सर्व लोकांनी दानधर्म व सेवा केली पाहिजे का?
नक्कीच सर्वांनी दानधर्म केले पाहिजेच. गेली नऊ वर्ष, हे नववं वर्ष पुंडलिक लोकरे यांच्या माध्यमातून माणुसकीची भिंत, त्याच्यासोबत असलेले आमचे मित्र महेश चव्हाण आणि अनेक असे इथले समाजसेवक आहेत, त्यांच्या माध्यमातून ही माणुसकीची भिंत चालू झाली आणि तिला चांगलं मूर्त स्वरूप आलं. जवळजवळ एक मला वाटते तीन चार ठिकाणी हे माणुसकीची भिंत ही स साकारली जाते आणि त्याचा फायदा खरोखरच आपण जर माझ्या मागे बघितलात तर कितीतरी लोक त्याचा लाभ घेत आहेत आणि त्या ह्या समाजसेवाच आहे. भले ते थोडासा त्यांना कष्ट करायला लागतं, मेहनत करायला लागतं, कारण एवढं सगळं हे जमवायचं तर पुंडलिक आणि महेश यांच्या माध्यमातून हे सगळं, त्यांचे अनेक मित्र आहेत. पुंडलिक माझा देखील मित्र आहे. आम्ही गेले म्हणजे एकाच पक्षात काम करत असल्यामुळे आम्ही त्या वेळेपासूनचे मित्र आहेत. मला वाटते एक वीस एक वर्ष झाली असतील आमची मैत्री आहे आणि त्या मैत्रीच्या माध्यमातून तो बरीच कामं करतो. म्हणजे फाउंडेशनच्या मार माध्यमातून तो सहकार चळवळी देखील आहे. अशी अनेक समाजसेवा त्याच्या माध्यमातून होतात. तर माणुसकीची भिंत ही सर्वांनी म्हणजे ही समाजसेवाच आहे, ही समाजसेवा अशी त्याच्याकडनं घडत राहो,
अ, तुमच्या मताने असे उपक्रम इतर शहरात सुद्धा राबवले जावं का?
जाव रा राबवले गेले पाहिजेत. कारण काय होते माहिती, आपण जर आपले चांगले वापरातले कपडे देखील आपण ते भांडीवाले म्हणजे त्या भांडी घेतो, त्या कपडे देतो आणि भांडी घेतो, त्याच्यापेक्षा जर ते कपडे इथल्या ज्या गरीब गरीब गरजू गरवंत गरजवंत आहेत त्यांनी जर वापरले तर त्याचं समाधान त्या मा त्या ह्या लोकांना म्हणजे जे माणुसकीची भिंत हा जो प्रोजेक्ट राबवला जातो आहे त्या लोकांना खरोखरच मिळेल. आणि खरोखर चांगलं कार्य पुंडलिक लोकरेच्या माध्यमातून महेश चव्हाण यांच्या सहकार्याने सगळा हा प्रो प्रोजेक्ट होतो आहे. खरोखरच चांगलं या टीमला मी धन्यवाद देईन. असंच कार्य यांच्याकडे चांगलं यापुढे देखील ही माणुसकीची भिंत अजून वाढवो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच पुंडलिक लोकरे किंवा असू दे किंवा महेश चव्हाण असू दे यांच्या मागे भक्कमपणे उभी राहील.
Thank you.